मैत्रिणींनो, श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या आपल्या सगळ्यांना माझ्या परिवारातर्फे व माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. कृष्ण म्हणजे प्रेम, सत्य, धैर्य आणि जीवनातील सर्व पैलूचे प्रतीक म्हणजे कृष्ण. तो केवळ एक ऐतिहासिक व्यक्ती नाही, तर एक अद्वितीय आणि आदर्श आहे, जो आपल्या जीवनातील विविध भूमिकामध्ये प्रगट होतो. कधी मित्र, कधी मार्गदर्शक, कधी शिक्षक आणि कधी रक्षक. कृष्णाच्या गीतेतील उपदेशाने जगाला कर्मयोगाचं महत्त्व पटवलं, जिथे कर्म करणं हेच धर्म आहे असं सांगितलं. तो राधेसाठी प्रेमाचा साक्षात अनुभव आहे, अर्जुनासाठी मार्गदर्शन करणारा गुरु आहे आणि द्रौपदीसाठी सखा आहे, ज्याने जिच्या सन्मानाचं रक्षण केलं. कृष्ण म्हणजे जीवनाच्या सर्व संकटातून मार्ग काढण्याचे साहस, संकटातून सावरण्याचे धैर्य आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकाच्या हृदयात असलेली आनंदाची, शांतीची आणि प्रेमाची अनुभूती. प्रत्येकाच्या आयुष्यात अशी एक वेळ येते जेव्हा वाट चुकलेली वाटते, नात्याच्या गुंत्यात गुंतलेली असो की आयुष्याच्या संघर्षाने भरलेली असो, काहीतरी शून्यात येऊन ठेपते. नेमकी हीच ती वेळ असते जिथे कृष्ण भेटतो. वयाच्या प्रत्येक टप्प्यात आपल्याला कृष्ण भेटतच असतो. अगदी बालसखा, तारुण्यपणात, आयुष्याच्या उत्तरार्धात, प्रत्येक वयात आणि प्रत्येक रूपात तो आपल्याला भेटतच असतो.